नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांचं ठिकाणी मनापासून स्वागत करतो. अतिशय महत्त्वाची अपडेट्स देणारा हा व्हिडिओ मित्रांनो, तुम्ही पाहिला असेल दोन दिवस झाले, मी तीन ते चार दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता तुम्हाला का ज्याच्यामध्ये तुम्हाला जाहिराती संदर्भातली माहिती होती आणि तो पेपर वर्तमान निर्णय होता. आणि आज पुन्हा एकदा त्या पेपरचं दोन दिवसापासून एक कात्रम फिरते, सर्वांच्या स्टेटसला असेल, व्हॉट्सअपच्या ग्रुपला असेल किंवा सगळीकडे असेल, नक्की ते खरं आहे का खोटं आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते पूर्णपणे पाहणार आहेत. आणि जे नवीन विद्यार्थी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि तो जो पेपर आहे वर्तमान निर्णय हा जो पेपर येतो तो पेपर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटेल, तुम्ही तो सविस्तर पेपर वाचू शकता. तुम्ही खाली टेलिग्राम चॅनलची लिंक आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती बातमी पण पाहू शकता. उद्या सकाळी तो टेलिग्राम चॅनलला तुम्हाला तो पेपर पाहायला भेटेल. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलीस भरती शासन स्तरावर हालचालींचा वेग. नाशिक ग्रामीण पोलीस दलात दोनशे पासष्ट पदे भरणार, दोनशे बासष्ट पदे भरणार हे सगळीकडं मत, कारण का अत्यंत मध्यंतरी एक यादी आली होती, त्या यादीमध्ये मला वाटतं काहीतरी एकशे छप्पन्नच्या आसपासच काहीतरी दीडशेच्या आसपास काहीतरी पदं होते, मात्र या ठिकाणी दोनशे बासष्ट पदे भरणार आहेत. आपल्याला माहिती चालकचे तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये अडीचशे पावणे दोनशे छप्पनच्या आसपास जागा चालकच्या, मात्र एवढ्या कमी जागा असून सुद्धा दोनशे बासष्ट पैकी नक्की किती जागा चालकच्या असणार आहे, किती जागा बँड्समनच्या असणार आहे आणि किती जागा पोलीस शिपायाच्या असणार हे पण आपण याच्या माध्यमातून पाहणार आहे. त्याचबरोबर या संदर्भात वर्तमान निर्णयाचे जे संपादक आहेत रामनाथ आंबाडे सर यांनी स्वतः एस पी साहेबांशी बोलणं केलं होतं. तो फोन कॉल पण मी तुम्हाला त्या ठिकाणी रेकॉर्डिंग सुद्धा तुम्हाला ऐकवणार. खरं तर रेकॉर्डिंग ऐकवणं सूचित नाही, परंतु काही प्रॉब्लेम नाही, त्याच्यामधून पण तुम्हाला खरी माहिती कळेल आणि मी ती तुम्हाला ती थोडक्यात ती पण ऐकवणार. त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी तो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा, अतिशय महत्त्वाची माहिती देणारा व्हिडिओ असणार आहे. मला खूप छान वाटलं पाठीमागच्या व्हिडिओ पाहून तुम्ही खूप छान कमेंट केला सर्वांनी. पहिल्यांदा एवढ्या वेगळ्या पद्धतीच्या कमेंट्स आल्या होत्या. कारण का विषय सांगतो एक, मला काल त्या तो मागचा जो व्हिडिओ होता तो व्हिडिओ पाहिल्यानंतर भुतेकर सरांनी पण मला कॉल केला होता, एस एम एस केला, म्हणजे सर खूप छान व्हिडिओ आहे. आणि विषय काय होतो का महाराष्ट्रामध्ये युट्यूब चॅनलच्या माध्यमातून जी माहिती दिली जाते ते आता सध्या कोणी अपडेटेड देतच नाही. एक अपडेटेड माहिती थोडेफार कुठेतरी चाहूल लागल्यानंतर जी येणारी माहिती असतात त्यांनी तुम्ही काय होतं एक थोडंसं मोटिवेट होता किंवा त्यामुळे तुमच्या जी काही मरगळ निर्माण झालेली भरती प्रक्रियेतील, मग ग्राउंडला जाणं असेल, लेक्चरला जाणं असेल, लायब्ररीत बसणं असेल, त्यामध्ये एक कुठंतरी संचारी भाव त्यामध्ये तुमच्यात निर्माण होतो, त्यानुसार तुम्ही अभ्यासाला लागत असता. म्हणजे एक लक्षात ठेवा, आता काही जण कसे आहेत, काही अति हुशार महा महाशय असतात, हो सर काय व्हिडिओ बनवला हे काय आम खतम काहीतरी कमेंट, मला त्या कमेंटचा तुमचा काही फरक पडत नाही. फक्त मला एक सांगायचं का भरपूर असे विद्यार्थी आहेत का जे विद्यार्थी अजूनही थोडे मरगळलेल्या अवस्थेत आहे, अजगरी अवस्थेत आहे, ते विद्यार्थी त्या ठिकाणी थोडंफार काहीतरी अपडेट पाहून, थोडंफार काहीतरी व्हिडिओज पाहून, जो दोन तास बसणार तो निदान तीन तास चार तास बसतो, जो ग्राउंडला चार दिवसातून एक जातो तो निदान दिवस दिवसातून किंवा दिवसाआड तरी जायला सुरुवात करतो. हा याच्या पाठीमागचा उद्देश असतो, विद्यार्थ्यांना थोडंसं कुठंतरी मोटिवेट करून कुठंतरी जे काही मरगळलेला अवस्था आहे त्याच्यामध्ये थोडं थोडं चैतन्य निर्माण करण्याचं काम या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी करत असतो. मित्रांनो ठीक आहे, नाशिक ग्रामीण पोलीस दल दोनशे बासष्ट पदे भरणार आहे. तुम्ही पाहिलं असेल मित्रांनो, काल ज्या ठिकाणी एस पी साहेबांशी त्यांनी संपर्क केलेला आहे. ती सगळी माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार, त्यात कुठल्याच प्रकारची काही शंका नाही. तुम्ही व्यवस्थित शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला. ही बातमी तुम्ही काल त्या पेपरलाच वाचली असेल किंवा त्या पेपरला काल पाहिली असेल. हेच कात्रण सगळीकडे फिरत होतं. मित्रांनो, खरं तर पोलीस शिपाईचे दोनशे दहा पद आहेत, पोलीस चालकचे बावन्न पद आहे, बँड म्हणजे झिरो पद आहे, असे टोटल एकूण दोनशे बासष्ट पद आहेत. आणि नाशिक ग्रामीणच्या ज्या एस पी साहेब आहेत किंवा जे काही कोण आहेत त्यांच्या त्यांनी स्वतः सांगितलं की जाहिरातीबाबत जाहिरातीबाबत त्यांनी स्वतः देखील सांगितलं का अजूनही तारखेबाबत संभ्रम आहे. आणि प्लीज तुम्हाला एक रिअलिटी सांगतो का हे तारखेबाबतला जो संभ्रम आहे तो पूर्णपणे तुम्ही शांत होऊन जा, दूर करून जा टाका. आता बघा, पंचवीस होती, दोन होती, पंचवीस झाली, पंचवीसच्या आता बारा आहे, बारा थोडी चर्चेतली, मात्र या बारामध्ये पण परत पुढे बारा वाजतात का काही माहीत नाही किंवा तारीख पे तारीख होती का माहीत नाही. आता लक्षात ठेवा, जाहिरात असन, आचारसंहिता असन किंवा आचारसंहितेच्या पूर्वी किंवा नंतर हे जे असन हे स्वतः साहेब एस पी साहेब सुद्धा बोलले. मी त्यांचे रेकॉर्डिंग पण त्यांच्याशी जे काही संपादक आहे संपादक आणि त्यांचं बोलणं झालेलं आहे, माझं बोलणं झालेलं नाही, हे लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर मित्रांनो दोनशे बासष्ट पदे त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की नाशिक ग्रामीण विभागात बावन्न पोलीस चालक आणि दोनशे दहा पोलीस शिपाई अशा एकूण दोनशे बासष्ट पदांसाठी अधिकृत मंजुरी मिळाली आहे. ही भरती प्रक्रिया लवकरच राबवली जाणार आहे, परंतु जाहिरातीच्या तारखेबाबत सध्या अधिकृत माहिती गृह विभागाकडून आलेली नाही. विद्यार्थ्यांनी तयारी सुरू ठेवावी व चांगला अभ्यास करण्याला करणाऱ्याला यश हमखास मिळेल. अभ्यास सातत्य ठेवून त्यांनी अभ्यास सुरू करावा अशा पद्धतीनं जे अप्पर पोलीस ॲडिशनल पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीणच्या आदित्य मिरखेलकर यांनी ही माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्यांच्यासोबत आमचे जे वर्तमान निर्णयाचे जे काही संपादक आहेत रामनाथ आंबावडी सर यांनी स्वतः त्यांच्यासोबत त्या ठिकाणी चर्चा केलेली आहे. त्या तुम्हाला ते वाटायला नको, ही बातमी तुम्ही त्या दिवशी पाहिली असेल वर्तमान निर्णयाची, हीच बातमी मित्रांनो. मात्र जाहिरातीच्या तारखेबाबत संभ्रम आहे आणि सरांशी जी काही चर्चा झाली ती चर्चा नक्की काय झाली ही पण मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ती चर्चा सुद्धा या ठिकाणी काय करणार आहे दाखवणार आहे रेकॉर्डिंगच्या, तुम्ही व्यवस्थित ऐकायची. हा कॉल आहे माननीय ॲडिशनल एस पी जे आदित्य सर आहेत त्यांचा आणि वर्तमान निर्णयाचे जे हे आहेत त्यांचा. जर तुम्हाला त्यांच्याशी संपर्क साधायचा असेल तर हा पेपर आपल्या टेलिग्राम चॅनलला आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या ठिकाणी जाऊन सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं. त्याच्यावरती रोजचे अपडेट असेल, चालू घडामोडीचे क्वेश्चन असतील किंवा काही महत्त्वाचे कात्रण असतील, पी डी एफ असतील, करंटचे प्रश्न असतील, त्याच्यावरती येत असतात. हा लक्षामध्ये पाहूया आता नक्की त्यांची चर्चा.
दोनशे साठ पद आहेत. साठ पद आहेत. दोनशे बासष्ट.
हा सर, नमस्कार.
दोनशे बासष्ट दोनशे बासष्ट पदं आहेत.
दोनशे बासष्ट पदे टोटल आहेत आणि याचे पोलीस शिपाई किती आहे?
दोनशे दहा आहेत आणि बावन्न हे आहेत, ड्रायव्हर आहेत.
ड्रायव्हर बावन्न आणि बँड्समन किती आहे?
नाही, बँड्समन नाही आहेत.
ड्रायव्हर बावन्न, टोटल दोनशे बासष्ट आहे का?
हो हो.
सर, अजून एक प्रश्न आहे छोटासा. याच्यामध्ये आचारसंहितेचा काही परिणाम होऊ शकतो का सर?
आता ते मला सांगणं अवघड आहे. ठीक आहे.
म्हणजे भरती
माझ्या माझ्या स्तरावरचे प्रश्न तुम्ही मला विचारा. आता मी त्यांचं
आचारसंहितेच्या भरती प्रक्रिया जी आहे ती आचारसंहितेच्या आधी
हो ना, म्हणजे आता आचारसंहिता लागू झाल्यावर भरती होत नाही, तुम्हालाही माहिती आहे ना.
आधी की नंतर असं?
नाही, तेवढं मला सांगता नाही यायचं बघा. माझ्या स्तरावर प्रश्न मला विचारले तर मी सांगू शकतो.
डेट बद्दल काय आपण अंदाजित काही सांगू शकता सर?
नाही नाही नाही, मी नाही सांगू शकत.
कधी होईल, एक महिन्यानी, दोन महिन्यांनी, पंधरा?
मी माझ्या हातात नाही त्या गोष्टी. मी सांगणं योग्य नाही ते.
आज
अंदाज बांधणं योग्य नाही.
शेवटचा प्रश्न सर, पोलीस भरतीसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना आपल्या पोलीस दलाच्या वतीने आपण काही प्रोत्साहनाचा संदेश किंवा महत्त्वाचा सल्ला देऊ इच्छिता का?
सर्वांनी मेहनत करावी, चांगला अभ्यास करावा. त्याच्यातून यश मिळेल.
चालेल, thank you sir.
स्पष्टीकरणासहित आणि महाराष्ट्रातील ज्या नामवंत किंवा ज्या नामवंत अकॅडमी आहेत किंवा भर, भरपूर नामांकित अकॅडमी आहेत त्यांच्या त्रेपन्न अकॅडमींचे पेपर या पेपरमध्ये आहेत. तुम्हाला संभाव्य पेपर असतील, मात्र अकॅडमीच्या प्रत्येक वेगवेगळ्या संचालकाकडून किंवा शिक्षकाकडून काढलेले पेपर असणार आहे. हे पुस्तक तुम्हाला मार्केटमध्ये उपलब्ध झालेले संपूर्ण प्रमुख विक्रेत्यांकडे ते महाराष्ट्रातले उपलब्ध असणार आहे. हे पुस्तक जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर शहाण्णव एकोणनव्वद पंचेचाळीस पंधरा साठ आणि त्र्याण्णव सत्तर एकोणऐंशी नव्वद झिरो दोन या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता आणि हे पुस्तक तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, खरेदी करू शकता. पहा, अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी पोलीस नाशिक ग्रामीण पोलीस भरती संदर्भातली जी काही माहिती होती पेपरच्या माध्यमातून पाहिलेली आहे. शासन स्तरावरील ज्या हालचाली होत्या त्या संदर्भात पण माहिती पाहिलेली आहे. जाहिरात तारखेबाबत अजूनही संभ्रम आहे. स्वतः साहेबांनी सांगितलं का जाहिरात तारखेबाबत अजूनही संभ्रम आहे. नाशिक पोलीस ग्रामीणला किती जागा आहेत ते पाहिले, चालकच्या जागा किती ते पाहिलं, पेपरमध्ये सुद्धा त्यांनी जागांचा उल्लेख केलेला आहे ते पण आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. आता बरेच विद्यार्थी सांगते का काय व्हिडिओ बनवला, काय हे काय, पण तो तुमच्यासाठी हा व्हिडिओ असतो मित्रांनो, तुम्हाला माहिती असावा, तुमच्यापर्यंत ही माहिती प्रत्येक वेळेस जावा, त्यासाठी आपण हा व्हिडिओ काय करत असतो, बनवत असतो. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, धन्यवाद. भेटूया परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमच्या रजा घेतो. जय हिंद, जय भारत.